जय जोहार. सो आपल्या यूट्यूबच्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आणि मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजचा सुद्धा एक विलेज सिरीजचा भाग असणार आहे. तर आज आपण <laughs> एका छोट्याशा गावामध्ये चाललोय चालत चालत. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशीच असंच सपोर्ट करत राहा आम्हाला. तर मित्रांनो, आजचा गाव आहे ना, तिथे अजिबात नेटवर्क नाही आणि अगदी छोटासा गाव आहे आणि सुंदर असा निसर्ग. सोनकीची फुलं बघा पाठी, सगळीकडे पिवळं पिवळं झालंय. छान असं लोकेशन आहे. आपल्या डोंगरावरती मी बोललो होतो नाचणी आणि वरीची शेती होते, ज्याला सुजी पण बोलतात. तर त्याची शेती आहे ना, त्याच्या मधोमधून वाट आहे गावामध्ये जाण्यासाठी. तर तुम्हाला दाखवतोय आता कणसं यायला सुरुवात झाली शेतीला. तर मित्रांनो, ही बघा अशा प्रकारची वरीची कणसं आहेत, लोम आहे. हे बघा आता तयार व्हायला सुरुवात झाले. तर हे पिव एकदम गोल्डन असं होतंय आणि फार छान दिसतंय. तर अख्ख्या डोंगरावर पूर्ण तीच शेती आहे ना, तर तुम्हाला बघायला भेटणार आहे नंतर. तर आपण गावामध्ये गावामध्ये एंट्री करतोय आता. हा त्या गावामध्ये एंट्री करतोय. फक्त आणि फक्त तीन घरांचं गाव आहे आणि अजिबात इथे नेटवर्क नाही, कोणत्याच सिम कार्डला नेटवर्क नाही, लाईट नाही, असा गाव आहे. तर या गावाचा आज आपण drone view बघणार आहोत, खतरनाक असा. हे बघा, सुंदर असं नेचर आहे.
तर हा बघू शकता आपण गुरांचा वाडा. इथे आपली गाई बैल आहेत ना, जी गुरं आहेत अशा वाड्यामध्ये बांधतात. आणि हे बघा इकडे जे शेणखत आहे ना ते असं साठवलं जातं आणि आपण शेती करतो तेव्हा हेच खत वापरतात. खूप चांगली गोष्ट आहे. आणि इकडे बघू शकता भरपूर प्रमाणात रानकेळी बघायला भेटतील. हे बघा ह्या रानकेळी आहेत, इकडे केळं पण आलीत, ते बघा. आणि आपण गावामध्ये एंट्री करतोय. आपण आपला ड्रोन कॅमेरा आहे तो सध्या इथे ठेवू. आणि आपल्याला त्या बघा बाबूंनी काकड्या पण दिल्यात. हे बघा सुंदर अशा काकड्या आहेत, एकदम टेस्टी. आणि घरं बघा एवढ्या जंगलामध्ये डोंगराच्या मधोमध अगदी तरी पक्की घरं बघायला भेटतात पूर्ण. तर हे दरवाजे आहेत ना ते घरीच बनवले जातात असे. हे ठेव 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 बाबू, इकडे इकडे इकडे. तर आपला छोटू पण आज ह्या सिरीजमध्ये किंवा या गाव बघायला आलाय. सध्या गाव एक्सप्लोअर करूया, कारण गावामध्ये फक्त तीन घरं आहेत ना, त्याच्यामुळे आपल्याला एक्सप्लोअर करायला सोपं जाईल. घाम फुटलाय पूर्ण. आणि हे बघा आता गुरं बांधण्याची वेळ झाली. हे बघा हे दुसरं घर आणि हे तिसरं घर, तीन घरांचं गाव. तर मित्रांनो असा तीन घरांचा सुंदर असा गाव आहे. आणि या गावामध्ये एवढी स्वच्छता आहे ना, बघा पूर्ण फुलं वगैरे, इकडे भेंडी पण आहेत. हे बघा भाजी पण जवळच आहे. इकडे इकडे आहे ना, इकडे आपल्याला म्हणजे गॅस वगैरे बघायला भेटणार नाही. जी फाटी असते ना चूल पेटवायला, म्हणजे चुलीवरचंच जेवण असतं पूर्ण. तर इकडे आपल्याला फाटी बघायला भेटते. अशी खोप खोपीमध्ये अशा त्या फाट्या ठेवल्या जातात आणि पावसाळ्यात अशा म्हणजे फाटीचा चुलीसाठी वापर करतात जेवण बनवायला. तर पूर्ण आपण एक्सप्लोअर करूया गाव कसं आहे. तर हे बघा इथे अजिबात म्हणजे रस्ताच नाही, बिलकुल रस्ता नाही. ड्रोन व्ह्यूमध्ये तुम्ही बघणारच आहात, पण तुम्ही आश्चर्य पडाल. इकडे प्लास्टर केलेलं आहे पूर्ण आणि एकदम पक्कं घर आहे पत्र्याचं. आणि दरवाजा बघू शकता तुम्ही, अगदी जे बांबू किंवा कार्य आहेत ना त्यांनी विणलेला तुम्हाला बघायला भेटेल. हा बघा दरवाजा, खूप दोन्ही दरवाजे तसेच आहेत. मा मा इकडे सायकल सुद्धा आहे. आणि मित्रांनो हे तिसरं घर आहे. वाव, आणि मित्रांनो हे अंगण बघू शकता, एवढं क्लीन आहे ना, पूर्ण स्वच्छता आहे, बघू शकता इकडे. एवढं सुंदर गाव, एवढं एवढं छोटं गाव जंगलामध्ये असून एवढं सुंदर गाव मी कधीच बघितलं नाही. वाव, ब्युटिफुल यार. वाव, हा पण बोलतो वाव कर वाव. आणि मित्रांनो आजही तांदूळ आपण दळतो ना भाकरी भाजण्यासाठी, आजही इकडे असे हे जात्यांचा वापर करतात पीठ दळण्यासाठी. तर हे खूप जुनं आहे, त्याच्यामुळे हे इकडे बाहेर ठेवलं आहे. आणि जे वापरत असतात ना ह्याला जातं बोलतात. म्हणजे इथे जो खुंटा असतो ना, ह्याचे दोन पार्ट असतात, हा वरचा पार्ट आहे, तर त्यांनी आपण म्हणजे दळण दळतात. आणि भाकरी आपण गावाकडच्या जंगलातल्या म्हणजे जे ट्रायबल विलेजेस आहेत ना तिथे जास्त हे बघायला भेटतात. आणि हे मित्रांनो हे घरीच बनवतात, जी जुनी लोक आहेत ना, आजोबा पंजोबा, त्यांनी हे बनवून ठेवलेले आहेत. हे बघा आपला सर्वेअर सर्वे करतोय. काय आहे काय? <laughs> आणि इकडे बघा गुरांचे वाडे, तिकडे गुरांचा वाडा आहे. तर गुरं आहे ना चरून झालं की ऑटोमॅटिक आपल्या जागेवरती जातात. इकडे पण आपल्याला जी फाटी आहे ना ती बघायला भेटते. इकडे आपल्याला गावठी कोंबडी सुद्धा भरपूर दिसतात. हे बघा, आणि पूर्ण क्लीन केलेलं आहे, गवत वगैरे स्वच्छ केलेलं आहे पूर्ण. तिकडे पाटी भाजी केले, भेंडी वगैरे मी दाखवतोय आता. श्रवण तेटच थांबा. हे बघा एवढं क्लीन आहे ना, स्वच्छ. हे बघा हा गुरांचा वाडा आहे, ह्याला आमच्याकडे गुरांचा वाडा बोलतात. हे बघा पूर्ण सिस्टमॅटिक आहे, या साईडला या साईडला दोन्ही साईडला आपापल्या जाग्यावरती नेहमी येऊन संध्याकाळी म्हणजे आपापल्या जागेवर थांबतात. मग त्यांना असं बांधून घ्यायचं, दावे असतात त्यांना. आणि इकडे वाव, ही मित्रांनो जी आळू आहे ना, आळूचं पान ते इकडे भरपूर प्रमाणात लागवड केले. हे बघा याचा डबल फायदा आहे, आपण आळूवड्या पण बनवू शकतो. आणि जी ह्याच्या खाली जो कांद असतो ना त्याची भाजी सुद्धा बनवतो. तर इकडे भरपूर प्रमाणात केले. बापरे कसलं दिसतोय भारी. हे बघा, तर असे वाफे बनवून ते के केले जातात. खूप भारी गाव वाटलं आहे. आणि इकडे भेंडी भरपूर प्रमाणात भेंडी आहे. ही बघा, हे बघा भेंडी सुद्धा आली. आणि ही घराची बॅक साईड आहे, पूर्ण क्लीन केलेलं आहे. वाव वाव, पहिल्यांदा बघतो यार एवढ्या जंगलामधलं तीन घरांचं गाव. तर या गावाचं नाव अजून मी तुम्हाला सांगितलं नाही, लास्टला तुम्हाला सांगेल. वाव, पूर्ण क्लीन. हे बघा आंब्याची झाडं वगैरे आहेत. ही बॅक साईड आहे घरांची आणि बॅक साईड सुद्धा किती क्लीन आहे बघू शकता तुम्ही. इकडे सुद्धा गुरांचा वाडा आहे. तर तीन घर आहेत ना, तिन्ही गुरांचे तिन्ही घरांचे तीन म्हणजे गुरांचे वाडे आहेत.
हे बघ इकडे पण भाजी वगैरे लागवड केली, वाल आहे, भेंडी आहे. शेवण गेला ससा आहे. हो. तर मी मित्रांनो आता घरामध्ये जातोय. तर माझ्या लाईफमधला एवढा सुंदर गाव मी कधीच बघितला नव्हता. भरपूर मी विलेजेस फिरलोय आणि अगदी छोटा म्हणजे वर्ल्ड स्मॉलेस्ट विलेज बोललो तरी चालेल, कारण फक्त फक्त आणि फक्त तीन घरांचं गाव आहे आणि तो पण एवढा सुंदर आहे. हे बघा ससू, हे बघा छोटा ससा किती सुंदर आहे. हो तो बघा चालला टुनुक टुनुक उड्या मारीत. हे बघा श्रवण बघतोय. तर मित्रांनो या गावाचं नाव आहे वसलावाडी, जे की पेण तालुक्यामध्ये पडतो. तर मित्रांनो मी जे गावाचं नाव सांगितलंय ना वसलावाडी, ते तुम्ही कमेंटमध्ये टाईप करा आणि तुम्हाला लकी एका सबस्क्रायबर फॅमिलीला मिळणार आहे, गिफ्ट मिळणार आहे. तर ते गिफ्ट काय आहे ते मी सांगत नाही, पण ते गावाचं नाव आहे ते कमेंटमध्ये नक्की टाईप करा, त्या गावाचं नाव कमेंट करा, कारण ऑलरेडी मी सांगितलं आहे व्हिडिओमध्ये गावाचं नाव, ते तुम्ही क टाईप करून कमेंटमध्ये नक्की सांगा.